आज या ठिकाणी एक ऑगस्ट रोजी जो मोदी सरकार व आर एस एस सरकारने जो क्रिमिलेयरचा कायदा आणलाय, सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून जे त्यांचं छुपा अजेंडा, छुपा जातीवाद, या देशाची कुठंतरी फाळणी करायची, कुठं जाती जातीमध्ये वाद लावून द्यायचे आणि ग्राउंड लेवलला कशी ह्या जाती जातीमध्ये भांडणं होईल एवढाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या मोदी सरकारने जो विधेयक आणलाय त्या विधेयकाचा सर्वात प्रथम मी निषेध करतो भीम वॉरियर्स बहुजे सा बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीने. व माझा विरोधकांना देखील हा प्रश्न आहे, तुम्हाला एस सी एस टीचं मतदान चालतं, तुम्हाला ओबीसीचं मतदान चालतं, तुम्हाला मुस्लिमांचं मतदान चालतं, तुम्ही संविधान बचावाच्या नावाखाली दलितांकडनं मतदान करून घेता, मुस्लिमांकडनं मत मतदान करून घेता. जेव्हा जेव्हा मुस्लिमांवर अन्याय होतात, जेव्हा जेव्हा दलितांवर अन्याय होतात, जेव्हा आमच्या कुठं आरक्षणाचा विषय असतो तेव्हा तुमचे शरद पवार कुठं जाऊन बसतात, तेव्हा तुमचे सुप्रिया सुळे कुठं जाऊन बसतात. जे सेक्युलरिझमची भाषा करतात, मला त्यांना विचारायचं आहे की तुम्ही अशा वेळेस का रस्त्यावर येत नाही? जेव्हा आम्हाला अडचण येते, जेव्हा आमचा समाज, जेव्हा आमचे बांधव किंवा आमचा परिवार अडचणीत असतो त्यावेळेस आम्हालाच रस्त्यावर उतरावं लागतं, फक्त आम्हीच भांडायचं. आणि ज्यावेळेस तुम्हाला गरज असती त्यावेळेस मतदानाच्या माध्यमातून संविधानाचा विषय भावनिक करून आमच्याच लोकांना आमच्या विरोधात टाकून तुम्ही आमच्याकडनं मतदान घेता. तसंच ज्यावेळेस संविधान धोक्यात आहे, ज्यावेळेस खरोखर संविधान धोक्यात असतं त्यावेळेस तुम्ही कुठेतरी सिल्वर ओकला बसलेले असतात, त्यावेळेस कुठं कुठेतरी तुमचे मोहन भागवत तुमच्यासोबत बैठकीला असतात. तर माझं सांगणं तुम्हाला एवढं आहे की आमचं आरक्षण आता धोक्यात आहे, तर त्यावेळेस तुम्ही कुठं जाता? तर माझं एवढं म्हणणं आहे की तसं बघायला गेलं तर आम्हाला तुमची गरज नाही. बाबासाहेबांनी आम्हाला लढाऊ समाजात जन्म दिलाय. येणाऱ्या काळात जर शासनाने, कोर्टाने जर याचा निर्णय बदलला नाही तर याच्याही पेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही. जरी शासनाला आणि भाजप सरकारला किंवा या विरोधकांना, काँग्रेस शरद पवार असेल, अजित पवार गट असेल किंवा शिंदे गट असेल, ह्या सर्वांना जरी वाटत असेल आज भारत बंद आहे, ह्यांची संख्या कमी आहे, पण ते लोक हे विसरल्यात की पाचशे लोकांनी पंचवीस हजार पेशव्यांना खलास केलेत. आम्ही जरी आता दोनशे असलो तरी वीस हजार पेशव्यांना खलास करायची ताकद आमच्यात आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला की तुम्ही आमच्या समाजाचा अंत पाहू नका, अन्यथा येणाऱ्या काळात तुम्हाला रस्त्यावर काय तुमच्या घरात पण आम्ही राहून देणार नाही, एवढी ग्वाही देतो. जय भीम, जय संविधान.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.